नववी, दहावी, अकरावी, बारावी सायन्स, नीट, जेई, सीईटी, नाटा अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita, कारण इथे मिळतो
Number one result,
Number one teaching quality,
number one infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita येथे.
जय भीम, जय लहुजी, जय शिवराय, जय अण्णाभाऊ. मी Viru Phalke, Democratic Party of India पक्षाचा प्रदेश सरचिटणीस, युवक आघाडी. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आपल्या खानापूर तालुका विटा या ठिकाणी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त भव्य असं अभिवादन मोटरसायकल रॅली आयोजित केलेली आहे. त्याचा संदर्भ असा की साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचं विचार तळागाळापर्यंत पोचले पाहिजेत. अण्णाभाऊ समाजातील प्रत्येक घटकापर्यंत ओळख निर्माण झाली पाहिजे. अशा अनुषंगानं ही अभिवादन बाईक रॅली आयोजित केलेली आहे. ह्या रॅलीमध्ये विटा शहर व खानापूर तालुक्यातून सर्व जाती धर्मातील समाजातील तरुण व ज्येष्ठ लोक ह्या रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. आमचा उद्देश एवढाच आहे की साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा जयंतीनिमित्त आपण कार्यक्रम करत असताना एका कोणी समाज बांधवानं तो कार्यक्रम हातात घेऊन न करता इतर समाजाला त्या अण्णाभाऊ साठेंचे विचार गेले पाहिजेत, त्यांचं नाव ओळख झाली पाहिजे. अशा उद्देशानं ह्या रॅलीचं स्वरूप आम्ही विटा शहर खानापूर नाका ते अण्णाभाऊ साठे स्मारक, त्या स्मारकाला अभिवादन करून तिथून क्रांतिसिंह नाना पाटील पुतळा, तिथून मॉडर्न कॉलेज ते चौंडेश्वरी चौक या ठिकाणी अशी रॅली जाऊन चौंडेश्वरी चौक या ठिकाणीच त्या रॅलीची सांगता होईल. त्या ठिकाणी खाऊचं वाटप केलं जाईल आणि दिवसभरामध्ये ह्या जयंतीच्या निमित्तानं विविध उपक्रम आपण साजरा करतोय. माझं तालुक्यातील व विटा शहरातील तमाम समाज बांधवांना व लोकांना आग्रहाचं निमंत्रित करतो की एक ऑगस्टला आपण सर्वांनी पूर्ण ताकदीनं ठीक सकाळी दहा वाजता खानापूर नाका या ठिकाणी सर्वांनी एकत्र जमून या रॅलीला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद द्यायचा आहे, एवढी मी विनंती करतो आणि थांबतो.